गोविंद
राधा रमण हरी गोविंद, राधा रमण हरी गोविंद.
गोविंद बोलो हरी गोपाल गोविंद बोलो हरी गोपाल गोविंद बोलो हरी गोपाल गोपाल बोलो हरी गोपाल भगवान की जय.
आणि हिरण्यकश्यपूला आणखी राग अनावर झाला आणि सांगते, बाबा अहो माझ्या परम मित्र भगवंताची उपासना करण्यामध्ये कोणतंही कष्ट नाही हो. भगवंताची उपासना करताना कष्ट होत नाही, परंतु तुम्ही मात्र हृदयामध्ये आकाश वापून राहिल्याप्रमाणे तुमच्या ठिकाणी हे काय आहे, कपट आहे. आणि हिरण्यकश्यपू प्रल्हादाचे मित्र सुद्धा हिरण्यकश्यपूचा काय करायचे, द्वेष करायला लागले, प्रल्हादाचा पक्ष घ्यायला लागले.
रावण वय हा रावण. स्टँडच तर दिसू राहिला खालून रावणचा.
तेव्हा हिरण्यकश्यपूले आणखी क्रोधाला पारावार राहिला नाही. हे राजन, ब्रह्मदेवापासून तर गवताच्या काडीपर्यंत सर्वच लहान मोठ्या चराचरामध्ये जीवाच्या भगवान स्वतःच काय करतात, नियंत्रण असतं. आणि हिरण्यकश्यपू आणखी संतापला आणि विचारायला लागला प्रल्हादाला, प्रल्हादा तू तुझ्या देवाचा गुणगान करतोय, तू तुझ्या भगवंताची मला गॅरंटी तू विश्वास सांगतोय ना. अरे मी जन्म दिलेल्या बाबासोबत तू माझा द्वेष काय करतो आहेस, तू द्वेष करतो आहेस. अरे देवाचा सुद्धा तू मला देव आवडत नाही म्हणून तू माझा काय करतो आहे, छळ करतो आहेस. प्रल्हाद म्हणतो, बाबा अहो मी तर छोटासा आहे, अहो मी तुमच्यापेक्षा कितीतरी छोटा आहे, मला बुद्धी एवढी नाही, परंतु ज्या भगवंताने मला जे ज्ञान दिलं ना म्हणून ते तुमच्या समोर मांडतो आहे. अहो बाबा, या जगामध्ये देवाशिवाय दुसरं काहीच नाही. तुम्ही माझ्या देवाचा विरोध का करता आहे? अहो ज्यांनी तुम्हाला सुद्धा जन्माला घातलंय, तुमच्या वाईट कर्मामुळे तुम्हाला हा वाईट शाप मिळाला म्हणून तुम्ही हिरण्यकश्यप या राक्षस वृत्तीला प्रवृत्त झाले. अहो बाबा, तुम्ही जर माझ्या आईने माझ्या गर्भावर चांगले संस्कार केले म्हणून मी आज एक भक्त बनलेलो आहे. माझ्या आईने चांगले गर्भावर संस्कार केले म्हणून आज मी एक वैष्णव भक्त बनलो आहे. आणि असं ऐकून हिरण्यकश्यपू स्तब्ध झाला. 5 मिनिटं चुपचाप बसलात आणि प्रल्हादाला म्हणाला, प्रल्हादा तू एवढं ज्ञान सांगतो आहेस ना, मग चल सांग तुझा देव कोठे आहे, तुझा देव कोठे आहे? आणि सर्व संकट आणली, कोठड्या अंधाऱ्या कोठडीमध्ये टाकलं, विषाचं अन्न खायला दिलं, पाणी देणे बंद केलं, हत्तीच्या पायाखाली तुडवलं, विषारी साप सोडले, हिरण्यकश्यपूने खाली ढकलून दिलं, अन्न पाणी बंद केलं. नंतर मग आता काय करायचं? आता एकच पर्याय आहे, आगीमध्ये अग्नीमध्ये जळायचं. मग जेव्हा जाळण्याचा प्रयत्न केला, समुद्रामध्ये बुडवलं आणि एक कढई घेतली आणि त्या आगीमध्ये आता त्या कढईमध्ये प्रल्हादाला बसवलं, ते जमा केल्या. आता कोंडून ठेवलं, विष पाजलं, आगीमध्ये जाळण्याचा प्रयत्न सुद्धा करताय. आगीमध्ये जाळायचं तुला, त्याच्याशिवाय तू मात्र आता थांबणार नाही, त्याच्याशिवाय तू मात्र आता माणसं काही ऐकणार नाहीस. म्हणून त्या हिरण्यकश्यपूने त्या राक्षसांना सांगितलं की याला कढईमध्ये टाकून पेटवून दिलेलं आहे. गोपाल कृष्ण भगवान कढईमध्ये
गोविंद बोलो हरी गोपाल.
हिरण्यकश्यपूने विचारलं, बाळा प्रल्हादा, तू आतापर्यंत गुरुजीकडून काय शिकलास? सर्वात श्रेष्ठ चांगली कोणती आहे ती मला सांग. प्रल्हाद म्हणाला, पिताजी अहो, मी तर केवळ 9 गोष्टी शिकलेलो आहोत. आतापर्यंत 9 गोष्टी शिकलो आणि भगवान श्री विष्णूच्या भक्तीचे 9 प्रकार आहेत. सर्वात पहिला भक्तीचा जो प्रकार असेल ना, ती 9 भक्ती आहे. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पाद सेवनम अर्चनम वंदनम दास्य सख्यामात्वम निवेदनम. अहो पिताजी, अशा प्रकारची नवविधा भक्ती भगवंताच्या चरणी समर्पित करणे यापेक्षा जगात दुसरी गोष्ट कोणतीच नाही. ते बोलणं ऐकल्यानंतर हिरण्यकश्यपूचे ओठ थरथरायला लागले. हिरण्यकश्यपू लागा रागाने धडपडायला लागला, धडधडायला लागला. षटकर्मांना होणारे नीच ब्राह्मणांनो, तुम्ही लोकांनी माझ्या म्हणण्याकडे दुर्लक्ष केलं आहेस. मी तुम्हाला काय सांगितलं, काय शिकवायला सांगितलं होतं? अहो षटकर्म घाबरून गेलेले महाराज, माझ्या मुलाला तुम्ही कुठलेही शिक्षण दिले नाही. त्यांची बुद्धी उपजता स्वाभाविक होती. यानंतर हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विचारलं, हिरण्यकश्यपू, अरे तुला जर तुझ्या गुरुजींनी शिकविले नाही तर तुला हे कोणी शिकवलेलं आहे? तुला आजपर्यंत कोणी शिकवलं? अहो बाबा, प्रपंचिक लोक दळलेलं दळण पुन्हा पुन्हा दळतात, चावलेलं अन्न पुन्हा पुन्हा चावीत बसतात. मग लोक दुसऱ्याला काय शिकवणार? हो, मला तर उपजताच बुद्धी आहे. मी तर आधीच मला ज्ञान कोणी दिलं नाही, मला स्वतः उपजताच बुद्धी आहे, मला कोणी शिकवलं नाही आणि बुद्धी भगवंताकडे लागतच नाही. परंतु भगवंताच्या अनुग्रहाने भगवंताकडे माझी बुद्धी आकर्षित झाली आहे. ज्यांची बुद्धी भगवंताच्या चरणकमलांना स्पर्श करताना त्या जन्ममरणरूपी सर्व संसार बंधनातून मुक्त होत असतात. अशा हिरण्यकश्यपू रागा रागामध्ये आंधळा झाला. प्रल्हादाला आपल्या मांडीवरून उतरवलं, जमिनीवर लोटून दिलं आणि म्हणायला लागला, हे राक्षसांनो, हिरण्यकश्यपू म्हणायला लागला. हिरण्यकश्यपू म्हणतो, हे राक्षसांनो, आताच्या आता याला घेऊन जा, याला ठार करायचं आहे, याला मारायचं आहे. कारण मोठे मोठे भयंकर राक्षस त्रिशूळ घेऊन आले, प्रल्हादावर प्रहार करू लागले. सर्व घाव प्रल्हादाचे निष्फळ ठरले आणि हिरण्यकश्यपूने त्या प्रल्हादाला हत्तीच्या पायाखाली तुडविले. लातीने प्रल्हादाला तुडवत आहे, खाली ढकलून दिलं. प्रल्हाद खाली कोसळला, प्रल्हाद खाली कोसळलेला आहे आणि ढकलून दिलं. अंधाऱ्या कोठडीमध्ये बंद करून कोंडून ठेवलं आहे. विष पाजलं, पाणी पाजले, बंद केलं. नंतर काय करणार आता? एवढं करूनही प्रल्हाद ऐकायला तयार नाही. प्रल्हाद काहीच ऐकत नाही. मग आता काय करायचं? प्रल्हादाच्या केसाला सुद्धा धक्का लागला नाही. जेव्हा प्रल्हादाला ब्राह्मणांचा मृत्यू झाल्याचं आणि मोठमोठे राक्षस आले, भगवंताच्या सुदर्शन चक्राने प्रल्हादाचं काय केलं? रक्षण केलं. प्रल्हाद म्हणता, गुरुजनांनो, माझ्या मोहाने माझी बुद्धी मुक्त झाली नाही. प्रल्हादाच्या केसाला धक्का सुद्धा लागला नाही. हिरण्यकश्यपूने विचार केला, महाराज मी चिंता करण्याचं कारण नाही. नंतर प्रल्हाद गुरुजींनी अनेक प्रकारचे संकट आणले. काय प्रल्हादाला उपदेश, प्रल्हादाने उपदेश केला कुणाला? हिरण्यकश्यपूला. बाबा अहो, मलाही कोणी शिकवलं नाही, कारण माझी उपजताच बुद्धी आहे ना गुरुजींच्या शिकवण्याचा माझ्यावर काही परिणाम होणार नाही.
इथं बघा, इथं.
उलट त्या ठिकाणी काही राक्षसांची मुलं होती. ती राक्षसांची मुले प्रल्हादाचा त्याच्यावर अधिक प्रभाव पडलेला होता, कारण प्रल्हादाच्या संगतीमध्ये राहिले आणि प्रल्हादाच्या संगतीचा परिणाम त्या राक्षसांच्या मुलांवर झाला. सर्व असुर बालक पाठशाळेमध्ये भगवंताचं नाम संकीर्तन करू लागले. गोपाल कृष्ण भगवान.
बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी.
गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोविंद बोलो, राधा रमण हरी गोविंद बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, हरी गोपाल बोलो, राधा रमण हरी गोविंद बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोपाल बोलो हरी गोविंद बोलो, राधा रमण हरी गोविंद बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल
ईश्वर कोठे आहे मला दाखव.
अरे बापा रे.
अरे जर तो सर्व ठिकाणी असेल ना तर मग या भिंतीमध्ये आहे का?
केलं ना, केलं ना हो बेटी, केलं ना.
अरे ह्या दगडामध्ये आहे का? या सभागृहामध्ये आहे का? मग तुझा देव आहे तरी कुठे? बाबा अहो माझा देव सर्व ठाई ठाई वसलेला आहे. अहो बाबा माझा देव सर्व जगामध्ये परिपूर्ण आहे. हिरण्यकश्यपू पुन्हा विचारतो, प्रल्हादा मग तुझा देव जो हा खांब आहे मग या खांबामध्ये आहे का? प्रल्हाद म्हणतो, बाबा हो, माझा देव याच खांबामध्ये आहे. त्या खांबावर एक लात मारली. लात मारल्यानंतर लात मारली, ताड ताड आवाज आला, खांब दुभांगला. खांब दुभांगला, त्यामधून दृश्य भगवान प्रगट झाले. गोपाल कृष्ण भगवान. दृश्य भगवान प्राप्त झाले आहे, प्रगट झाले आहे. आता प्रगट झाल्यानंतर हाके सरीशी उडी घालोडिया स्तंभ फोडी. हिरण्यकश्यपूचं युद्ध चाललेलं आहे, दोघांचं युद्ध चाललं, तारांतराने युद्ध चाललेलं आहे. दृश्य भगवंताने अवतार दरवाजाकडे घेऊन गेले, त्याला घेऊन आले. बा युद्ध चाललेलं आहे, युद्ध करत आहे, दोघांमध्ये युद्ध चाललं. दृश्य भगवान भक्तासाठी प्रगट झाले. भक्ताला माझ्या त्रास होऊ नये म्हणून हिरण्यकश्यपूला पकडलेलं आहे. हिरण्यकश्यपूला पकडलं, दरवाजामध्ये घेऊन आले.
दरवाजाजवळ आणलं, मांडीवर झोपवलं, कारण की मांडी महाडही नाही, रात्रही नाही. दृश्य भगवान मनुष्यही नव्हते आणि पशुही नव्हते. आणि ब्रह्मदेवाने दिलेले हिरण्यकश्यपूने आपलं वरदान मागून घेतलेलं होतं. हिरण्यकश्यपूला अस्त्राने नाही, शस्त्राने नाही, आपल्या हाताचे पंजे घेतले. हाताच्या पंजाने पोट फाडलेलं आहे, आतड्याची मार काढली, आतड्याची मार काढलेली आहे. हातामध्ये बाळ घेतली आणि हातामध्ये बाळ घेतली. भगवान सिंहासनावर गळ्यामध्ये पुष्पांच्या माळेसारखी धारण केलेली आहे. आणि त्रैलोक्यामध्ये अद्भुत असं दृश्य भगवान हिरण्यकश्यपूच्या आसनावर येऊन बसले. आणि श्री नृसिंह भगवान ज्या हिरण्यकश्यपूच्या आसनावर बसतात त्या सिंहासनावर बसले. त्यानंतर प्रल्हादाला सिंहासनावर बसायला सांगितलं. गोपाल कृष्ण
भगवान की.
याला बसवलं, खाली टाकून द्या आता.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले मना कान्हा रे, तुझ्यासाठी आले मना कान्हा रे, तुझ्यासाठी आले मना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले मना कान्हा रे, तुझ्यासाठी आले मना कान्हा रे, तुझ्यासाठी.
तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी.
आणि प्रल्हादाच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत चालल्या. आणि ऋषी भगवंतांनी ज्या आसनावर बसले, हिरण्यकश्यपूचं आसन पवित्र करायचं होतं की ते आसन पवित्र करून त्याच्यावर प्रल्हादाला बसायचं होतं. म्हणून हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला आपल्या हाताने त्या.